नमस्कार मित्रांनो, मी डावजर प्रशांत आपलं स्वागत करतो भुजलधारावर. आपण पाहूयात किती वेळात किती मित्र येतात. एक जास्त नाही, एक दहा पं पंधरा वीस मिनटाचा हा लाईव्ह करणार आहे. जे काही मुद्दे आहेत माझे मी थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. माझा आज तागायचा अनुभव, गेले सहा सात वर्षात जो अनुभव आलेला आहे तो पण मी तो मी आज मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. याच्या आधी पण बरेच वेळेस मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं पण आहे. किशन कुमार सिंकूजी नमस्कार.
त्या पांडवला धरली बस.
तर मित्रांनो, गेले नाना नमस्कार. गेले सहा सात वर्षात जे काय अनुभव मला पुण्यात आलेले आहेत, तर बऱ्याच वेळा असं झालं की अवकाळी अवकाळीचा मी नेहमी मुद्दा मांडलेला आहे. अवकाळी वातावरण फिरलं की पाण्या पाण्यामध्ये कमतरता येते. बोरचं पाणी काय काय वेळेस झिरोला जातं, हे मी बरेच वेळेस सांगितलेलं आहे. आता त्यामध्ये असं पण बघायला आलं, बघण्यात ये येतं आहे की बाबा ज्यावेळेस अवकाळी नेमकं जानेवारी फेब्रुवारी, काही काही डिसेंबर जानेवारी फेब्रुवारीतच फिरतं अवकाळी, तर त्याच पिरियडमध्ये नेमकं वातावरणातले बदल हो होणं चालू असतं. म्हणजे आत्ता सध्या आपण थंडीतून गरमीत एंट्री करतोय, तर या पिरियडमध्ये नेहमी आभाळ आलेलं पण दिसतं आणि ज्यावेळेस आभाळ येतं त्यावेळेस बऱ्याच बोरला किंवा विहिरींना, बऱ्याच बोरच्या किंवा विहिरीच्या पाण्यामध्ये कमतरता झालेली दिसते किंवा डायरेक्ट बोर आटलेले पण तुम्हाला बघायला मिळतात. तर हा अनुभव गे गेल्या सहा सात वर्षाचा आहे. त्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, जर असे बोरवेल जर तुम्हाला टिकवायचे असतील, पाणी कमीत कमी थोडं का होईना घरासाठी मिळवायचं असेल, आता वे शेताचे बोर तर चालूच असतात, तरी पण काही काही वेळेस ते आटून जातात, पण घराचे बोरवेल जर तुम्हाला टिकवायचे असतील तर सगळ्यात महत्त्वाचं, बोरवेल घेतल्यावर असं कधीच करू नका की आज बोर घेतला आणि महिना दोन महिन्यांनी तुम्ही काय म्हणतात पाण्याचा उपसा चालू करताय किंवा गॅप ठेवून तुम्ही बोरला चालू करण्याचा प्रयत्न करताय. तर अशा पिरियडमध्ये काय होतं, बरेच वेळेस एकदा तुम्ही पाण्याची धार तोडली की त्या धारेला कुठ कुठून ना कुठून दुसऱ्या पळवाटा असतातच. कारण तुम्ही जर पाण्याची धार तोडली तर त्याचा प्रवाह तुम्ही खंडित केलेला आहे. त्यामुळंच जरी पाणी खाली लागलं तरी ते पाणी वर येऊन थांबत असते. तीस काही काही वेळेस तीस फूट चाळीस फूट असं येऊन थांबतं, म्हणजे त्याचा मागून प्रेशर असते. तर असं बऱ्याच वेळेस होतं की ज्यावेळेस तुम्ही बोरच्या पाण्याच्या धारा तोडता आणि वापर करायला एक ठराविक गॅप देता, म्हणजे काही काही जण दहा दिवस पंधरा दिवस महिना दोन महिने असं गॅप देऊन टाकतात आणि अचानक बोरवेल वापरायला चालू करायचा प्रयत्न करतात. अशा वेळेस तसे बोर कमी तर पडतात किंवा एकदम आटून तरी गेलेले असतात. तर हा माझा गेले सहा सात वर्षाचा अनुभव आहे. मग जर मारलेल्या बोरला जर तुम्हाला पाणी टिकवायचं असेल तर माझं सगळ्यात महत्त्वाचं म म्हणणं आहे की जर तुम्ही बोर मारला तर कमीत कमी दिवसाला दहा पंधरा मिनिट चालला पाहिजे, असं काहीतरी वापर त्या बोरचा झाला पाहिजे, तरच त्याच्या पाण्याच्या धारा ॲक्टिवेट राहण्याचे चान्सेस असतात. आता मित्रांनो, माझ्या घरी कॉर्पोरेशनचं पाणी येते, टाकी फुल असते, तरी पण मला माहिती आहे उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये कॉर्पोरेशनचं पाणी कमी येणार आहे, म्हणून मी एक दिवसाआड का होईना त्या बोरवेलला कमीत कमी अर्धा तास चालवतो, पाणी खाली सोडून देतो, पण तो वापरतो. जर तो वापरायचा बंद केला, मला शंभर टक्के माहिती आहे, माझा आज तागायचा पुण्यातला अभ्यास आणि अनुभव सांगतोय की बोरवेल डायरेक्ट बंद तरी पर पडतात किंवा पाणी एकदम कमी तरी होऊन जातं.
बऱ्याच वेळेस असं पण बघण्यात आलेलं आहे की जे बोरवेल जुने आहेत त्याचा वापर होत नाही, ते पावसाळ्यातसुद्धा आटलेले, म्हणजे त्याच्यात पाणी निघत नाही, अशी कंडिशन मला पाहायला मिळालेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा आणि एक एक चांगला सल्ला म्हणून देतोय पानाडी मित्रांनो की जर तुम्ही कुठं बोरचे पॉईंट देत असाल, नक्की त्यांना पॉईंट दिल्यावर लवकरात लवकर त्याचा वापर चालू करायला नेहमी सांगायचा प्रयत्न करा, जेणेकरून घराचा जर बोरवेल असेल तर त्यांना त्याचा फायदा होईल. नाही तर पाण्यामध्ये जसं जसं आता ट्रान्झिशन फेज आहे, ट्रान्झिशन फेज म्हणजे काय की आपण वातावरण बदलत आहे, वातावरण बदल होत असताना आपण आता गरमीतून नाही थंडीतून गरमीत चाललो आहे, तर थंडीतून गरमीत जात असताना बऱ्याच बोरवेलला बोरवेलचं पाणी तुम्हाला आटलेलं पाहायला मिळेल, विहिरीचं पाणी कमी झालेलं पाहायला मिळेल किंवा पाक विहिरी दहा पंधरा दिवसात आटलेल्या पण पाहायला मिळतील. तर ही असते ट्रान्झिशन फेजचा इफेक्ट. आणि हा इफेक्टपासून जर समोरच्या पार्टीला जर बोर झाला असेल, त्यांना जर टा हे इफेक्ट काम करू नये म्हणून जर तुम्हाला काही सांगायचं असेल तर नक्की त्यांना बोरवेल झाल्यावर लगेच वापर चालू करायला सांगा. कमीत कमी दिवसातनं दहा पंधरा मिनिट तरी त्याचा, दिवसातनं म्हणण्यापेक्षा एक दिवस दोन दिवसातनं एक दहा पंधरा मिनिट तरी त्याचा वापर झाला पाहिजे, असं काहीतरी उपाययोजना करायला सांगा. कमीत कमी खाली तरी पाणी सोडून द्यायला सांगा, जेणेकरून त्या बोरवेलचं पाणी टिकण्याचे चान्सेस राहतात. आता मी माझा अनुभव सांगतो या वर्षीचा. आपण एक पॉईंट दिला होता, तर तिथं तिसरा पॉईंट माझा हा चौथा पॉईंट होता. पाणी लागलं, परंतु त्यांनी मध्ये आता दीड ते दोन महिन्याचा गॅप दिला. पंधरा वीस दिवसाच्या आधी म्हणजे एक वीस पंचवीस दिवस झाले असतील, माझ्या मते महिनाच झाला असेल. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी मोटर टाकली आणि एका दिवसात त्यांनी जवळपास बारा हजार लिटर पाणी काढलं त्या बोरमधनं, म्हणजे तो बोर चालत होता. आता त्यांनी त्याच्यानंतर तिथं खड्डा मारला, खड्डा मारल्यावर वीस दिवस ते पंचवीस दिवस त्यांनी तो बोरवेल बंद ठेवला. आणि आता जसं मी नेहमी म्हणतो की अवकाळी फिरलं किंवा वातावरणातले बदल चालू झाले की तुमच्या बोरवेलवर फरक पडायला चालू होते. जर तो वापरत नसेल तर त्याचं पाणी निगेटिव्हमध्ये जायला सुरू होते. आता त्या बोरवेलमध्ये शंभर टक्के फरक पडलेला आहे. आता ही गोष्ट मी महिन्यापूर्वीच ज्यांचा बोर होता, ज्यांना मी बोरवेल पॉईंट दिला होता, त्यांना महिन्यापूर्वीच सांगितलेली की तुम्ही बोरवेल वापरायला चालू करा. जर तुम्ही वापरला नाही तर अचानक पाणी कमी तरी येत आहे किंवा बंद तरी होते. तो इफेक्ट त्यांना आता पाहायला मिळालेला आहे. तर हे सगळे हे सगळे अनुभवाचे बोल आहेत आणि अनुभवाच्याच जीवावर त्यांना मी महिन्यापूर्वी सांगितलेलं की अवकाळी फिरायला लागलेलं आहे, तुम्ही बोरवेलला वापर करायला चालू करा, नाहीतर पाणी टिकत नाही. ते इफेक्ट त्यांना शंभर टक्के आता पाहायला मिळत आहे. तर हा अनुभव मी माझ्या बोरचा पण सांगतोय, माझ्या इथं विहिरीला पण सेम इफेक्ट आता दिसू लागलेला आहे. त्या विहिरीतसुद्धा पाणी वापर ज- कमी झालेला आहे, पाणी आता तिथं पण खाली चालल्यासारखं दिसायला लागलेलं आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला काही विचारायचं असेल नक्की विचारू शकताय, काय मत मांडायचं असेल नक्की मांडू शकताय. आणि स्पेशल सांगतो, पुण्यामध्ये ज्या पट्ट्यामध्ये वसाड पट्टे तर मॅक्झिमम आहेत, तर वसाड पट्ट्यामध्ये ही मॅक्झिमम जाणवतं, कारण वातावरण बदलाचा इफेक्ट त्याच्यावर जबरदस्त प्रमाणात राहते. आणि जिथं लाल मातीतलं पाणी लागलेलं आहे तिथं पण याचा इफेक्ट जबरदस्त प्रमाणात राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि महत्त्वाची गोष्ट मी सांगतोय की पाणी लागलं तर त्या बोरचा उपसा राहिला पाहिजे. नाही पाणी आज लागले आणि दोन महिन्यांनी जर तुम्ही मोटर टाकत असाल तर मोटर चालण्याचे चान्सेस दहा ते वीस टक्क्यावरच येऊन राहतात. जिथं लई पाण्याची सोर्स आहे, जिथं भरपूर पाणी आहे, ज्या एरियामध्ये भरपूर पाणी आहे तिथं कदाचित टिकून पण जात असेल, पण जिथं माळरान टाईप वातावरण राहतं, माळरान एरिया राहतो, तिथं पाणी टिकत नाही. हा माझा गेले सहा ते सात वर्षाचा अनुभव आहे. ओके, दोन इंच पाणी लागले का? चला, अभिनंदन.
आता माझ्या इथले अजून एक दोन अनुभव सांगतो. जो बोरवेल चार वर्ष चार पाच वर्षापूर्वी मारलेला आहे, पहिले एक वर्ष दीड वर्ष व्यवस्थित चालला, दुसऱ्या तिसऱ्या वर्षापासून डायरेक्ट त्यांनी एक सीझनला तर उन्हाळ्याच्या आधी बंद पडला, एक ह्या सीझनला तर पावसाळ्यातच बंद पडला आहे. मागच्या एका सीझनला तो काहीतरी डिसेंबरच्या आसपास बंद पडला होता. म्हणजे हे इफेक्ट शंभर टक्के राहतात, लोकांना काही पण वाटू द्या, पण हा अनुभवाचा आणि अभ्यासाची बोल आहेत. तर असे पण बोरवेल माझ्या एरियात आहेत. आता माझा बोरवेलला लई झालं एक अर्धा अर्धा इंचापेक्षा म्हणजे पाव इंचच पाणी, बोरला पावच इंच पाणी आहे, पण माझा रेग्युलर वापर असते. मला माहिती आहे की अवकाळी फिरायला लागलं की मी बोरवेलला कमीत कमी दिवसातनं दोन वेळा चालू करतो. त्याचा इफेक्ट तुम्हाला सांगतो. बाकीचे दीड दीड इंच चालणारे बोर इथं डायरेक्ट बंद पडतेत, पण माझा बोर वर्ष पूर्ण काढून देते. सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास एवढंच पाणी दे, पण तरीसुद्धा तो बोरवेल पूर्ण वर्ष मला काढून देते. पण इथं असे काही बोर आहेत की दीड दीड दोन दोन इंची चालते, पण ते डायरेक्ट काही वेळेस मान टाकून देते. त्याचं कारण मला नाही सांगता येणार. ह्यात पण अजून एक अशी गोष्ट असते, ज्या लोकांनी बोर मारला आणि लगेच चालू केलं ठेवले ना, त्यांची कमीत कमी आत्ताच्या पिरियडला एक तास, दीड तास, दोन तास असे काही काही बोरवेल चालून पण जाते. पण जे बंद ठेवण्यात आले ना, त्याच्यामध्ये पाणी टिकण्याचे चान्सेस जवळपास शून्याकडे गेलेले असतात बऱ्यापैकी, कारण त्याचे सोर्स डायरेक्ट निगेटिव्हमध्ये जायला लागते वापर नसलं तर. आणि काल एक मी बोरवेल पॉईंट देऊन आलो आहे, त्यांना स्पष्ट सुरुवातीलाच सांगितलं आहे की बाबा आता तुमच्या एरियातलं पाणी कमी झालं आहे, मी आत्ता तुम्हाला बोरवेल पॉईंट देतो आहे, अर्धा अर्धा इंचाच्या दोन लाईन आहेत, एक इंचापर्यंत पाणी लागेल, पण ते पा पाणी टिकल आत्ता ह्या सीझनला कंटिन्यू टिकल याची शाश्वती अजूनसुद्धा देता येत नाही. पण जर बोरवेलला पाणी पाणी लागणार काही वाद नाही, पण ते जर रेग्युलर वापर तुम्ही थोडा जरी ठेवला तरी ते टिकण्याचे चान्सेस आहेत. नाही तर पहिला सीझन हा तुम्हाला फक्त तिथं पाणी वाहत्या वाहत्या पाण्याच्या धारा मिळल्या किंवा नाही हे फक्त जाणून घेण्यासाठीचे जाणून घेण्यासाठीचा सीझन असू शकतो असं त्यांना सरळ सरळ सल्ला देऊन आलेला आहे. सीझनेबल पाणी तसं नाही सांगतात. काही काही बोर काही काही बोर सीझनेबल राहत नाहीत. काही काही वेळेस ते पूर्ण सीझन पण काढतात, काही काही वेळेस अर्धा सीझन काढतात, काही काही वेळेस पावसाळ्यातच आटून जातात. हे फ्लक्च्युएशन माझ्या भागात मी रेग्युलर बघितलेले आहेत. आणि असं पण नाही की आज माझा बोर मी मारला म्हणजे माझा बोर ह्या वर्षी जर उन्हाळ्यात कंटिन्यू चालत असेल किंवा एक दोन तास जरी चालत असेल, पुढच्या वर्षी तो उन्हाळ्यात चालल याची गॅरंटी इथं देता येत नाही. अनुभव आहे शेवटी. त्याला सीझनेबल पण म्हणता येत नाही, कारण कधी तो पूर्ण सीझन पण चालल, कधी तो हाफ सीझन पण चालेल, कधी पावसाळ्यात पण बंद होईल. असे पण बरेच बोरवेल पॉईंट मी बघितलेत, स्वतः अनुभव घेतलेले आहेत. आणि माझे असे पण बोरवेल आहेत की ज्याला मारताना पूर्ण फुफडा गेलेला आहे, पण त्याच्यानंतर त्यांनी आता चार चार पाच पाच सीझन न बंद होता म्हणजे न प्रॉब्लेम देता पूर्ण सीझन काढलेले आहेत. असे पण बोरवेल पॉईंट आहेत माझे. पहिला सीझन इथं मॅक्झिमम बोरवेलला असं होतं की डाऊन जात आहे, पण तेच बोरवेल नंतरचा सीझन चांगले चालून जातात. आणि जे से पहिल्या सीझनला फुल चालते ते पण काय वेळ डाऊन जाते. कोणाचा काय अनुभव असेल तर नक्की सांगा. हा शेवटी माझा अनुभव मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि शक्यतो पानाडी मित्रांनी माझं मत आहे की जर तुम्ही घरासाठी पाणी देत असेल, कारण शेतकऱ्याला ते छोटं मोठं पाणी तर चालत नाही, त्यामुळे क पाणी कमी झालं की त्या शेतकऱ्याचा विषय संपलेलाच असते. तर आता सिटीमध्ये घ पाण्याशिवाय काही चालत नाही, म्हणजे कमीत कमी त्यांच्या घरचं पाणी म्हणजे हजार दोन हजार लट लिटर निघावं एवढं जर पाणी मिळावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर नक्की नक्की ज्यांना पाणी देत आहे, भले त्याच्यामध्ये दोन नाही चार इंच पाणी दिसू द्या, पण त्या व्यक्तीला लगेच बोरवेलचा वापर करायला सांगा. एवढं मात्र शंभर टक्के अनुभवाच्या बोलातून सांगत आहे.
आणि जर ह्या अनुभवाचे बोल जर तुम्हाला ऐकायचे असतील तर दोन महिन्यापूर्वी मी एक व्हिडिओ काढलेला आहे, अवकाळी वातावरण फिरायला लागले, सावधान राहा. हा एक व्हिडिओ दोन महिन्यापूर्वी काढलेला आहे मी. शेवटी पानाडी कोणाला म्हणायचं माहिती का? अनुभवी. जो आपले स्वतःचे अनुभव माग गोळा करत करत पुढं चालत असतो तो मात्र खरा अनुभवी पानाडी म्हणायला लागते. नाहीतर पाणी दिलं, पाणी लागलं, पुढं चालतंय नाही चालतंय याच्याशी काय आपलं घेणं देणं नाही, असं जर काम करत असेल तर त्या पानाड्याला अर्थ राहत नाही. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा लाईव्ह आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. भुजलधारा बोरवेल रिसर्च चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर कोणाला काय बोलायचं असेल तर नक्की एक मिनिट आहे, मी बोलू शकते. जायचंय? बाकीचे कोण आलेत काय? चल तर चला <clears throat> मित्रांनो, हा लाईव्ह आवडला असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.